सावरगाव दिवशी खुर्द कांडली दिवशी कांडली तांडा दिवशी तांडा इत्यादी जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वया व वा वाटप करण्यात आले यावेळी उपस्थित असलेले गोविंद पाटील ठगे चितगिरीकर बालाजी पाटील नागिरीकर आनंद पाटील मगरे विष्णू चव्हाण बंडू महाराज यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक शिक्षक व गावकरी मंडळांची उपस्थिती होती अब्दुल हजार यांची विशेष रिपोर्ट मी सूर्यवंशी रावसाहेब दत्राम प्रश्याम दिवशी खुर्द मुख्याध्यापक आहे आणि श्री दादाराव पाटील यांनी मुलांना वय पेन वाटप केलेले आहेत आणि मुलामध्ये उत्साह वाढत आहे आणि सर्व मुलांना वयी पेन दिल्यामुळं सर्व मुलं उत्साही राहिलेले आहेत शाळेतर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन